हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे. सकाळी माझं मॉर्निंग रुटीन, त्यानंतर एक तास व्यायाम. माझं आवरून झाल्यानंतर विरूचा टिफिन बनवला आहे. आता विरूचं सुद्धा आवरून झाले. त्याचं साडेनऊ टायमिंग आहे स्कूलचं. दररोज त्याचे बाबा सव्वा नऊ नंतर त्याला घालवायला जातात, परंतु आज ते बाहेर असल्यामुळे मला घालवायला जायचं आहे आणि इथे टॅक्सीचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळे लवकर बाहेर पडत आहे. टॅक्सी आहेत भरपूर, परंतु त्याची स्कूल थोडी जवळ असल्यामुळे टॅक्सीवाले थांबत नाहीत. आता विरूला दूध आणि बिस्किट दिले, तो खातोय. तोपर्यंत मी त्याचा टिफिन भरून घेतो. स्कूलच्या टाइम टेबलनुसार दररोज वेगवेगळे त्याचे बुक्स द्यावे लागतात. ते गाडी घेऊन गेल्यामुळे आता विरूला मी टॅक्सीने घेऊन जातोय आणि येताना शक्यतो मी चालत येण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे तेवढीच आपली एक चालण्याची ॲक्टिव्हिटी होऊन जाते. आता स्कूलला जात असल्यापासून विरू शक्यतो त्याची सगळी कामे स्वतःहून करतो. आता स्कूलला तयार? चला आता स्कूलला. लकीली आज बिल्डिंगच्या खाली आल्या आल्यास टॅक्सी भेटली, त्यामुळे आता विरूच्या स्कूलमध्ये मी वेळ जातोय, काही टेन्शन नाही. विरू कुठे चालला?
शाळेला.
शाळेला. आत्ताच मी विरूला स्कूलला सोडून आलोय. थोडा टाइम शिल्लक असल्यामुळे येताना चालत आलो आणि बाहेर खूप ऊन असल्यामुळे खूप घाम आलाय. सप्टेंबर महिना सुरू असला तरी बाहेर अजून खूप ऊन आहे. जेव्हा कधी तुम्ही बाहेरून येता तेव्हा लगेच पाणी किंवा कोल्ड्रिंक्स घेऊ नका, थोडा वेळ शांत बसा, त्यानंतर तुमचं काय असेल ते रुटीन चालू करा. माझ्यासोबत घडलेला एक अनुभव मी तुमच्याशी शेअर करतोय. विरूची स्कूल चालू झाली तेव्हा ते सकाळी त्याला सोडायला जायचे व शाळा सुटल्यानंतर मी त्याला आणायला जायची. तेव्हा स्कूलच्या बाहेर मी अर्धा पाऊण तास अशीच उभी राहायची, प्रत्येक टॅक्सीवाल्याला हात करायची. तेव्हा जवळ अंतर असल्यामुळे कोणतेच टॅक्सीवाले तयार नाही व्हायचे. तेव्हापासून माझ्या मनात असं होतं की टॅक्सीने जायचं म्हणजे वेळ होतो किंवा टॅक्सीवाले थांबवत नाहीत किंवा भरपूर टॅक्सीवाले वेगवेगळे कारण देतात आणि जवळच्या अंतराला येत नाहीत. टॅक्सीने जायचं असल्यामुळे मी थोडं लवकरच बाहेर पडलो होतो, परंतु बिल्डिंगच्या खाली गेल्यावर मला लगेच टॅक्सी भेटली व टॅक्सीमध्ये अंकलसोबत असंच बोलत असताना त्यांचा आणि माझा विषय झाला की सगळेच टॅक्सीवाले असे नसतात, काही जण कारण देतात, जरी परवडत नसेल तरी लोकांना घेऊन जातात. सकाळी सकाळी त्यांचं पॉझिटिव्ह बोलणं ऐकून खूप मस्त वाटलं. टॅक्सी लवकर भेटल्यामुळे विरू लवकर पोचला स्कूलमध्ये. यावरून आपण सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक माणसाला आपण एकाच परिस्थितीवरून जज करू नये. प्र वेगवेगळ्या प्रसंगामध्ये वेगवेगळे माणसं कशी राहतात हे आपण समजून घेतलं पाहिजे. सकाळपासून विरूच्या स्कूलच्या धावपळीमध्ये अजूनपर्यंत मी काहीच खाल्ले नाही. आता दहा वाजलेत, आता थोडं काहीतरी खाऊन घेते. आज त्यांचा डबा थोडा लेट असल्यामुळे निवांत आहे. मला पुन्हा त्यांचा टिफिन बनवायचा आहे, टिफिन बनवून घेते. त्यासोबत घरातील ही सगळी कामं मला अजून आवरून घ्यायची आहेत, ते आता मी पटकन आवरून घेते.
मुंबईमध्ये सध्या खूप गरमी वाढल्यामुळे सतत घाम येतोय. विरू दुपारी झोपून उठल्यानंतर आता सगळं आवरून आम्ही आरवच्या घरी जातोय. आरव कोण आहे तुझा?
भेट भेट
बेस्ट फ्रेंड. व्यवस्थित बोल. आरव कोण आहे तुझा?
भेट भेट.
ती दोघं एकाच वयाची असल्यामुळे आधी त्यांचं खूप छान पटत होतं. कधी भेटायचं म्हटलं की खूप खुश असायची, परंतु आता अलीकडे दोघांनाही जसं समजेल तसं एकाच खेळण्यावरून सतत भांडत असतात ती दोघं. तिथे जाऊन आरवबाला मारायचं, मया करायची.
नाही.
हा, आणि आता गौरी गणपतीच्या गॅप नंतर खूप दिवसांनी भेटतोय.
हा.
वहिनींना पण मी खूप दिवसांनी भेटतोय. त्यांच्या सासूबाई व मम्मी आले आहेत. काहीतरी आधी करून घ्यायचा प्लॅन होता, परंतु आज सगळ्यांची संकष्टी असल्यामुळे मला काहीच करून नेता येत नाही.
मम्मा जमी.
आता संध्याकाळचे सहा वाजलेत. वहिनी संग थोडा वेळ भेटून लगेच परत येऊ, कारण मला येऊन पुन्हा संध्याकाळचं जेवण सुद्धा बनवायचं आहे. आरव, आरव तू इकडून या, या दोघं पण फास्ट फास्ट. आरव सावकाश. कोण फर्स्ट जात? विरू कुठे आलाय विरू?
हा माहिती आहे. ही काय बिल्डिंग इकडेच आहे तिथे.
विरू आणि आरव थोडा वेळ गार्डनला खेळल्यानंतर पूर्ण सी व्ह्यू बघत आम्ही चालत आलो. वहिनींकडून थोडं सामान घेऊन यायचं होतं, ते घेऊन मी आलो. आता विरू त्याच्या फ्रेंडकडे खेळायला गेलाय, तोपर्यंत मी जेवण आवरून घेते. आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.